आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेत्री क्रांती रेडकरने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. क्रांती सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. ती नेहमीच तिच्या लेकींचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. असाच एक व्हिडिओ नुकताच क्रांतीने सोशल मीडियावर शेअर केला. यात क्रांतीची लेक तिच्याकडे गिफ्टची एक वेगळीच डिमांड करते.
आता आम्ही एका बर्थडे पार्टीला गेलो होतो, तर ते बर्थडे पार्टीच्या आधी गिफ्ट्स घ्यायचे होते ना, तर मी पटकन गाडीतनं उतरले. तर उतरता उतरता मला गोदो म्हणते, तू किती गिफ्ट्स घेणार आहेस? तर म्हटलं ते मी बघते माझं माझं काय ते, आता मला डिस्टर्ब नको करू, मी उतरते. असं करून मी घाईघाईत उतरायला लागले. पण मी म्हटलं का, पण काय झालंय? तर मला म्हणते तीन गिफ्ट्स घे, उगाच तुझे हात रिकामी नको दिसायला. कळलं? एक तर मी माझ्या पैशाने गिफ्ट घेणार, ते जे हे नेऊन देणार आहेत त्यांना, हां, आणि उगाच तुझे हात रिकामी नको दिसायला वगैरे. काय करायचं बरं? ते ते जे गिफ्ट घेणार आहे ना मी, त्याच्याबरोबर तसेच दोन एक्स्ट्रा गिफ्ट घ्यावे लागतात ह्यांना, नाहीतर मग तसं आमच्याकडे नाही आहे वगैरे हे सगळं चालू होतं. त्यामुळे हे जे वाढदिवसाचं प्रकरण आहे हा अतिशय खर्चिक प्रकरण झालेलं आहे, कारण तसे गिफ्ट्स आम्हाला परत लागतात. कळलं? आणि ही या गोदोचं जरा जास्तच चाललंय की तुझं इमेज बघ तू, आमच्या हातात गिफ्ट्स असणार पण तुझ्या हातात नसणार, तू कशी दिसशील त्या पार्टीत, अशा जवळपास असे एक्सप्रेशन, तुझे हात नको रिकामी दिसायला. कळलं? अच्छा.
क्रांतीच्या मुलींचे क्यूट व्हिडिओज तुम्हाला आवडतात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.